काही लोक नेहमी आरोप, टीका, अधिवेशन झालं की पायऱ्यांवर एक दिवस पण असा गेला नाही की सरकारला शिव्या दिल्या नाही, सरकारच्या विरोधात बोलले नाही. शिव्या शाप कायम आम्ही ऐकत असतो, परंतु आम्ही नेहमी म्हटलं की शिव्या शाप आणि आरोप, आरोपाला उत्तर आम्ही आरोपातून देणार नाही, आरोपाला आम्ही कामातून उत्तर देऊ. आणि म्हणून ती कामं या राज्यभरामध्ये सुरू आहेत. विकास आणि कल्याण म्हणजे एकीकडे विकास चालू आहे, बंद पडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले, आणि दुसरीकडे लोककल्याणकारी योजना या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही केल्या. कधी विचार तरी केला होता तुम्ही? तुला तुम्हाला पण हे अनपेक्षित होतं. हा एवढा मोठा निर्णय सरकार घेईल असं तुम्हाला वाटलंच नव्हतं. एकदम तुम्ही लोकसभेच्या त्या आनंदामध्ये मग्न होते आणि काय त्याला म्हणतो आपण, आणि आणि जेव्हा या योजना आम्ही घोषित केल्या त्यावेळेस मात्र तुमच्या सगळ्यांचे चेहरे देखील बघण्यासारखे होते आणि त्या योजनांचा लाभ आपल्या देखील मतदारसंघातल्या लोकांना मिळेल. आमच्याकडे दुजाभाव नाही, आमच्याकडे भेदभाव नाही, आम्ही सर्वांना पुढे घेऊन जाणार आहे.